नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. कशी वाटते तुम्हाला ही नानकटाई? आत्ताच मार्केटमधून आणलेली आहे असंच वाटतं ना, पण ही घरी तव्यामध्ये बनवलेली आहे आणि ती सुद्धा अगदी पौष्टिक. मिठाईच्या बॉक्समध्ये घालून दिलं तर कोणाला पटणारही नाही की ही घरी बनवलेली आहे. तर कशी बनवायची ही नानकटाई, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये पाऊण वाटी साखर घालायची. त्याचसोबत पाच मध्यम आकाराच्या वेलची इथे सोलून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा या साखरेसोबतच वाटून घ्यायच्या आहेत. आता यावरती एक झाकण ठेवूया आणि हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपली ही पिठी साखर तयार झाली आहे. यामध्येच वेलची घातल्यामुळे ती एकदम बारीक होते. आता यानंतर अर्धी वाटी तूप घ्यायचं. तर हे एकदम घट्ट तूप आहे जे मी फ्रीझरला ठेवलं होतं, कारण आपण मिक्सरला फेटून घेणार आहे त्यामुळे तूप मी फ्रीझरला ठेवलं होतं. आपण इथे थंडच तूप वापरायचं आहे. जर तूप पातळ असेल तर पाऊण वाटी घेतलं तरीही चालेल. आता हे तूप आपण या भांड्यामध्ये ओतूया व यावरती झाकण लावून आता हे मिक्सरला चालू बंद चालू बंद करून फेटून घ्यायचं आहे. तर अगदी एखादाच मिनिट लागतो की हे फेटून तयार होतं. तर बघू शकताय किती छान फेटलं गेलेलं आहे व याचा कलर पण पहा, थोडासा चेंज म्हणजे हाफ व्हाईट कलर झालेला आहे. तसेच ते एकदम क्रीमी आणि फ्लफी मिश्रण तयार झालंय. हेच काम हाताने करायचं म्हटलं तर दहा मिनिटं अशीच झाली असती, पण मिक्सरला अगदी मिनिटभरातच चालू बंद चालू बंद करून हे छान असं तयार झालंय. आपल्याला हवं असेल तर आपण हाताने सुद्धा हे करू शकतो. आता यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं व पीठ घेताना वाटीमध्ये गच्च दाबून घ्यायचं किंवा गव्हाच्या पिठाऐवजी मैदा किंवा दोन्ही हाफ हाफ घेतलं तरीही चालेल. आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन सुद्धा घ्यायचं. बेसनमुळे ही बिस्किटं अगदी टेस्टी तयार होतात. आता यानंतर पाव वाटी रवा घालायचा. तर रवा आपला इथे नेहमीचा शिरा उपमा बनवण्यासाठी वापरतात तोच वापरलेला आहे. आता यानंतर पाव चमच्याला थोडंसं चढ मीठ घालायचं व सर्वात शेवटी अर्धा चमचा बेकिंग पावडर व पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घालायचा. आता यावरती झाकण ठेवून फक्त दोन ते तीन मिनिटं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर आता फक्त दोनच मिनिटं मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि ते बघू शकताय किती छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. घातलेले सर्व साहित्य व सर्व पीठ अगदी छान एकत्र मिक्स होतात व याचं टेक्स्चर पहा, अगदी खव्यासारखं वाटलं पाहिजे. एकदम रवाळ आणि खवा जसा असतो ना तसंच हे झालं पाहिजे.
तर खूप वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटातच हे होतं. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढूया. तर अगदी यूट्यूबवर सुद्धा पहिल्यांदाच अशी पद्धत आहे जी मला माझ्या आईने सांगितलेली आहे. तर दिवाळीच्या दिवसांमध्ये खूप धावपळ असते, वेळ कमी असतो, तर कमी मेहनतीत आणि कमी वेळेत जर छान असा पदार्थ होत असेल तर तो सर्वांनाच आवडेल ना, म्हणून ही मी पद्धत वापरलेली आहे आणि खूप छान अशी बिस्किटं तयार होतात. तुम्ही पण ही पद्धत नक्की वापरा. आता हे बघू शकताय मी भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि अगदी खवाच वाटतो. तर अजून एक गोष्ट इथे सांगायची म्हटली तर सुरुवातीला जसं मी म्हटलं की तूप एकदम घट्ट होतं, तर तुपाची जी सी कन्सिस्टन्सी असते घट्ट पातळ, तर त्यावरती पण हे थोडंसं अवलंबून असतं. जर तुम्हाला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटलं तर थोडंसं तूप ॲड करा आणि जर हे मिश्रण तुम्हाला पातळ वाटत असेल ना तर अगदी थोडंसं गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करायचं. खूप काही लागत नाही आणि खूप काही बिघडत नाही. फक्त या दोन गोष्टी करा. जर घट्ट वाटलं तर थोडंसं तूप ॲड करा व जर मिश्रण पातळ वाटत असेल ना तर थोडंसं पीठ यामध्ये ॲड करा, गव्हाचं किंवा मैदा जे काही तुम्ही वापरत असाल. बाकी यामध्ये काही खूप असा मोठा फरक नाही पडत, म्हणजे खूपच बिघडतं असं काही नाही. फक्त या दोन गोष्टी पाळा. आणि हे जे पिठाचं टेक्स्चर आहे ना, म्हणजे पीठ, तर हे खव्यासारखं असं झालं पाहिजे, म्हणजे याचा गोळा बनवता आला पाहिजे, असं हे मिश्रण तयार करायचं. तर आता हे पीठ काही जास्त मळत किंवा मिक्स करत बसण्याची गरज नाही. मिक्सरला ते ऑलरेडी छान असं एकजीव झालेलं असतं सर्व गोष्टी, म्हणजे घातलेलं सर्व साहित्य. फक्त आता याचा गोळा बनवायचा. तर बघू शकताय छान असा याचा गोळा बनत आहे आणि हे पीठसुद्धा अगदी छान तयार झालेलं आहे, म्हणजे वापरलेलं सर्व साहित्य अगदी परफेक्ट आहे. तर हे पहा अगदी मस्त असा गोळा बनतोय. तर आता गोळा बनवून झाल्यानंतर हे पीठ छान मुरण्यासाठी यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी आपण हे असंच बाजूला ठेवून देऊयात व दुसरी तयारी करूया. तर इकडे गॅसवर एक तवा ठेवायचा. तर आपल्याला हे प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर यावरती आता मी एक पॅन ठेवते. पॅन थोडासा जाड असतो म्हणून मी पॅनचा वापर केलेला आहे. आपण हवं तर ताटसुद्धा ठेवू शकतो. तर पॅनला किंवा ताटाला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. आता आपण इकडे जो गोळा बनवून ठेवलेला होता तो पाहूया. तर बघू शकताय अगदी व्यवस्थित गोळा बनलेला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. आपण हे हातानं सुद्धा बनवू शकतो, पण अगदी सर्व एकसारख्या आकारात हवे असतील तर असं घरातला एखादी छोटीशी पळी किंवा एखादा छोटासा चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याने हे पीठ असं काढून घ्यायचं, म्हणजे सर्व बिस्किटं अगदी सारख्या आकाराची तयार होतात. आता ही माझ्याकडे छोटीशी पळी आहे, यावरती आता मी थोडंसं असं पीठ दाबून घेतलं तर याचा सुद्धा आकार पाहू शकताय अगदी छान येतो. हवं तरी हे आपण असं सुद्धा पॅनमध्ये ठेवू शकतो, पण मी आता याला अजून थोडासा आकार देते.
आपण पाहिजे तर पेढ्यासारखे सुद्धा हे गोळे बनवू शकतो, म्हणजे जसे पेढे असतात त्या आकाराची सुद्धा बिस्किटं बनवू शकतो. पण इथे मी थोडीशी मोठी बनवते, तर आपल्याला जशी हवी आहे छोटी मोठी त्याप्रमाणे आपण ही बिस्किटं बनवून घ्यायची. तर इथे हाताने असा गोळा बनवायचा आणि वरून थोडासा प्रेस करायचा. आता यावरती गार्निशिंगसाठी मी इथे काही काजू, बदाम आणि पिस्ता किसून घेतलेला आहे. आपल्याला हवं तर आपण कापसुद्धा मारून घेऊ शकतो. तर आता हे किसलेले ड्रायफ्रूट्स आपण यावरती लावून घेऊयात. तर हे पहा किती सुंदर दिसतं. आता हा गोळा आपण पॅनमध्ये ठेवूयात. तसेच आपण बाकीचे सुद्धा गोळे बनवून घेऊयात. तर दोन गोळ्यांच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, कारण बिस्किटे तयार होताना ती फुलतात, त्याच्यामुळे अगदी काटालाही ठेवायचं नाही आणि अगदी चिटकून सुद्धा ठेवायचं नाही. तर इथे बघू शकताय सर्व एक आकाराची बिस्किटं तयार झालेली आहेत. फक्त शेवटचं जे आहे बिस्किट ते थोडंसं छोटं झालेलं आहे, कारण इथे मी बिस्किटं थोडीशी मोठीच बनवलेली आहेत. आता यावरती झाकण ठेवून बारीक गॅसवर वीस ते पंचवीस मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं. अजिबात याला मध्ये उघडून वगैरे पाहायचं नाही, नाहीतर बिस्किटं अगदी व्यवस्थित तयार होत नाहीत. जर ताटामध्ये करत असाल तरी त्यामध्ये एखादा फॉईल पेपर किंवा बटर पेपर घालायचा, म्हणजे बिस्किटं अजिबात करपत नाहीत. आता इथे वीस मिनिटं झालेली आहेत आणि बिस्किट भाजलेल्याचा जो सुगंध असतो तो अगदी घरभर दरवळत आहे. पण बिस्किटांच्या तळाला ना थोडासा ब्राऊन शेड दिसला पाहिजे काठाला, मगच ही बिस्किटं तयार होतात. तर एक वीस मिनिटांनंतर आपण झाकण उघडून पाहू शकतो. पंधरा मिनिटाच्या आत मात्र अजिबात झाकण उघडायचं नाही. आता पहा बिस्किटांना असा ब्राऊन शेड आलेला आहे, म्हणजे ही बिस्किटे तयार झालेली आहेत. शिवाय बिस्किटांना क्रॅकसुद्धा पहा, अगदी मस्त क्रॅकी नानकटाई तयार झालेली आहे आणि अगदी छान ब्राऊन शेडसुद्धा आलेला आहे. तर गरम असताना ही अजिबात उचलायची नाहीत, थंड झाल्यानंतरच ही बिस्किटे आपल्याला उचलायची आहेत, नाहीतर ही मोडू शकतात. तर आता ही बिस्किटं आपण खाली काढून घेऊयात. तर हे पहा काय मस्त अगदी बेकरी स्टाईल बिस्किटं तयार झालेत, हो ना. अगदी मिठाईच्या डब्यामध्ये जर घालून दिलं तर कोणाला ओळखणार सुद्धा नाहीत आणि तितकीच ती टेस्टी सुद्धा होतात. तर हे पहा काय मस्त बिस्किटं तयार झालेली आहेत, आहेत ना. मला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि मुलांना तर ही बिस्किटं खूपच आवडतात, म्हणजे मुलांना शक्यतो गव्हाची बिस्किटं खायला आवडत नाहीत, पण ही गव्हाच्या पिठाची नानकटाई मात्र हट्टाने मागून खातील, इतकी मस्त खुसखुशीत आणि टेस्टी तयार होतात. पाहून तर वाटतच नाहीत की ही गव्हाच्या पिठाची घरी तव्यावर बनवलेली असतील, शिवाय खाऊन सुद्धा ओळखणार नाहीत की ही घरी बनवलेली आहे. अगदी बाजारातून विकत आणल्यासारखीच वाटते, तितकीच टेस्टी लागते. तर इथे बिस्किट पाहू शकताय किती मस्त फुललेलं आहे. तर हे पहा आणि कलरसुद्धा पहा, अगदी छान कलर आलेला आहे बिस्किटांना. तर इथे मी तुम्हाला एक बिस्किट तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ते किती खुसखुशीत तयार झालेलं आहे.
तर हे पहा, अगदी सहजच हे तुटतं, म्हणजे तितकं ते खुसखुशीत झालेलं आहे. आणि आतून जाळीसुद्धा पहा, काय मस्त जाळी तयार झालेली आहे आणि पाहूनच याचा खुसखुशीतपणा जाणवत असेल आणि तितकंच ते टेस्टीसुद्धा लागतं. खूप छान ही बिस्किटं तयार होतात, अगदी मस्त बिस्किटं तयार होतात. खमंग, खुसखुशीत आणि टेस्टी अशी ही नानकटाई तयार होते. तर इथे मी तुम्हाला अजून एक बिस्किट दाखवते. हे पहा, काय मस्त क्रॅक गेलेले आहेत याला आणि याचा कलरसुद्धा पहा, अगदी मस्त कलर आहे. शिवाय याचा पाठीमागचा कलरसुद्धा पहा, अगदी मस्त ब्राऊन कलर आलेला आहे, अगदीच जास्त करपलेली सुद्धा नाहीत. तर खूप छान बिस्किटं तयार होतात, कमी मेहनतीत आणि कमी वेळेत तयार होतात. शिवाय घरच्या साहित्यात तयार होतात. खूपच काही साहित्य लागतं असंही काही नाही आणि पौष्टिक आहेत, गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहेत. शिवाय ही पद्धत सर्वात आधी आपल्याच चॅनलवरती आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.